श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला कल्याणमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ सुलक्षणा घरत या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्तांनो बघा, जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो, जेव्हा आपण मनापासून स्वामींची स्वामी सेवा करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला कसे संकेत देतात आणि त्या संकेतांनी आपले संपूर्ण आयुष्य ते कसे बदलवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ सुलक्षणा घरात आणि मी कल्याणमध्ये राहते. जवळपास 15 वर्ष झाली मी स्वामींच्या सेवेत आहे. आयुष्यात अनेक वेळा असंख्य प्रसंग आले, ज्या ज्यावेळी माझ्या जवळच्या लोकांनी माझी साथ सोडली, ज्या ज्या लोकांनी मला एकटं पाडलं, जेव्हा जेव्हा मला माझं आयुष्य कुठेतरी संपताना दिसलं तेव्हा प्रत्येक वेळी माझ्यासोबत होते श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांनी असंख्य वाईट घटनांमधून मला तारलं, असंख्य वाईट गोष्टींमधून मला सावरलं. स्वामी महाराज माझे कधी वडील बनले तर जेव्हा वेळ यायची तेव्हा स्वामी माझे आई व्हायचे. मी आज जी काही आहे ती फक्त स्वामी कृपेने. माझे पती हे व्यसनाधीन, प्रचंड दारूच्या आहारी, मात्र स्वामींच्या सेवांनी माझे सगळे आयुष्य हे सावरून गेले आणि माझा संसार अगदी सुखाचा झाला. मला 2 मुलं, मोठी मुलगी जिचं लग्न झालं आणि छोटा मुलगा अभ्यासात प्रचंड हुशार. लहानपणापासूनच त्याचं एकच स्वप्न, ते म्हणजे पोलीस होणं.
त्यासाठी त्याची मेहनत, त्यासाठी त्याची शारीरिक क्षमता, सगळं काही व्यवस्थित होतं. 2 वेळा त्यांनी पोलीसची एक्झामसुद्धा दिली, मात्र दोनही वेळा अगदी काही मार्कांसाठी त्याची ती संधी हुकली. माझ्या स्वामी सेवा सुरूच होत्या. प्रत्येक महिन्यातून एकदा मी गुरुचरित्र पारायण करायचे. नित्यनियमाने मी रोज तारक मंत्र 51 वेळा म्हणायचे. शिवाय रोज स्वामी सारामृताचे मी 6 अध्याय वाचायचे. अशी सगळी काही सेवा माझी सुरळीत सुरूच होती. मात्र स्वामींची प्रचिती या वेळात मला येत नव्हती. मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही असंख्य वेळा मला साथ दिली, माझी प्रत्येक स्वप्न पुरी केली. आता माझ्या लेकाचा प्रश्न आहे, त्याला पोलीस व्हायचं आहे, तो तितकी मेहनत घेत आहे, फक्त तुम्ही साथ द्या. पण दोनही वेळेस माझा मुलगा अगदी काही कारणांसाठी मेरिट लिस्टमध्ये येऊनही तो मागे पडला. तेव्हा कुठेतरी स्वामींचा रागसुद्धा आला. पण मी स्वामी सेवा सोडली नाही. स्वामी जे करतील ते योग्यतेचं करतील एवढा माझा विश्वास होता. पुन्हा पोलीस होण्याची तिसरी संधी आली. जोमाने माझ्या मुलाने अभ्यास केला. त्यावेळेस त्याच्यासाठी मी 11 गुरुवारांचं व्रतसुद्धा सुरू केलं. प्रत्येक गुरुवारी माझ्या दिव्यात छान आकार बनायचा. असंख्य वेळा स्वामी मला संकेत द्यायचे. स्वामींच्या समोर मी गुरुवारांच्या वेळी जे जे नैवेद्य ठेवायचे, बऱ्याच वेळा स्वामी माझे नैवेद्य ग्रहण करायचे. त्यावरून कळायचे की स्वामींपर्यंत आपली सेवा पोहोचत आहे, स्वामींपर्यंत आपली भक्ती पोहोचत आहे, आपण जे काही करतोय ते स्वामी स्वीकारत आहेत. मग स्वामी अनुभूती का देत नाही, स्वामी प्रचिती का देत नाही, असे असंख्य प्रश्न मनात यायचे. ती तिसरी एक्झामसुद्धा झाली आणि त्याचा अवघ्या 1 महिन्यात रिझल्ट आला. मात्र जो रिझल्ट आला त्या रिझल्टमध्ये फक्त एका मार्काने माझा मुलगा हा कमी पडला. त्या दिवशी कुठेतरी आतून तो मला तुटताना दिसला. मला स्वामींचा प्रचंड राग आला. स्वामी, तुम्ही सगळे संकेत मला देत होतात, तुम्ही माझ्यासोबत आहात हे मला दाखवत होतात, मग तुम्ही का फसवलं? स्वामी, तुम्ही यावेळीसुद्धा माझ्या मुलाची संधी का हुकवली? मला खूप राग आला. ताई म्हणतात, अवघे 2 महिने निघून गेले आणि माझा मुलगा मला म्हणाला, आई 3 वेळा मी एक्झाम दिली, पण काही कारणांसाठी मी मागे पडलो. पण आता मी अशी जिद्द केली आहे की मी पोलीस नाही तर मी इन्स्पेक्टर होणार आणि त्यासाठी मी अजून प्रयत्न करणार. खरं तर त्यावेळेस माझं मन आतून कुठेतरी दुखावलं. ज्याला पोलीस होता येणार नाही तर तो इन्स्पेक्टर काय होणार?
माझ्या मुलाचीच स्वप्न मोठी आहेत असं त्यावेळेस मला वाटलं. मी त्याला म्हटलं की बाळा नको, तू वेगळं काहीतरी कर. जर यात तुला नशीब साथ देत नाही आहे तर तुझ्या नशिबात दुसरंच काहीतरी असेल. पण त्याच्या मनात ती जिद्द आली होती. तो UPSC MPSCची एक्झाम तयारी करू लागला आणि त्याचा हट्ट होता, त्यामुळे मलासुद्धा काही करता येत नव्हतं. एक्झामची तयारी सुरू झाली. दिवसातून माझा मुलगा जेमतेम 3 तास झोपायचा. दिवस रात्र तो अभ्यासात मग्न असायचा. कुठल्याही कार्यात तो जात नसायचा. कुणी कितीही बोलावलं तरीही तो कधीच कुणाकडे किंवा कुठल्याही नातेवाईकांकडे सुद्धा गेला नाही. इतका तो अभ्यास करायचा. खरं तर लहानपणापासून मला कधीच त्याला अभ्यास कर अशी सांगण्याची वेळ आली नाही, कारण पहिल्यापासून त्याला अभ्यासाचं वेडच होतं. शेवटी ही एक्झाम जवळ आली. बघता बघता एक्झाम तोंडावर आली आणि त्याची परीक्षा झाली. पेपर खूप कठीण होते. खरं तर यावेळेस सगळ्यात जास्त खराब पेपर हे MPSCचे होते. त्यामुळे त्यांनी ज्या दिवशी पेपर दिला त्या दिवसापासून त्याचा चेहरा अत्यंत नाराज होता. फक्त एका महिन्याने रिझल्ट लागणार होता. रिझल्टची तारीख जसजशी जवळ येऊ लागली तशी आमच्या दोघांच्याही मनात भीती वाटू लागली. मी स्वामींच्या समोर बसायचे, रडायचे, स्वामींकडून मी क्ल्यू मागायचे. जेव्हा जेव्हा स्वामींच्या समोर मी चिठ्ठ्या टाकायचे, प्रत्येक वेळी स्वामी स्वप्न पूर्ण होणार असाच कौल मला द्यायचे. आता रिझल्टला 2 दिवस शिल्लक राहिले. त्या 2 दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण सुरू होतं. शेवटचे 2 दिवस माझे शिल्लक होते. तुम्हाला सांगते, त्या गुरुचरित्र पारायणातील त्या शेवटच्या दिवशी मी स्वामींच्या समोर जो नैवेद्य ठेवला होता त्या नैवेद्याचे बरेचसे कण स्वामींच्या मूर्तीला लागले होते. म्हणजे त्या दिवशी स्वामींनी माझा नैवेद्य ग्रहण केला होता. शिवाय त्या दिवशी मी बाजरीच्या भाकरी भाजल्या होत्या आणि त्या बाजरीच्या भाकरीवरती चक्क स्वामींची प्रतिमा उमटली होती. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजले असतील. मी तारक मंत्राचे पाठ करत होते आणि तितक्यातच एक गोमाता माझ्या दारात आली. खरं तर माझ्या सासूबाईंनी मला आवाज दिला की बघ, दारात कुणीतरी गाय दिसतीये. मी तारक मंत्र म्हणत असताना तिथून उठले. घरात असणारी जी पोळी होती ती गोमातेला खाऊ घातली. म्हटले, इतक्या वर्षात कधीच असं काही घडलं नाही, पण आज ही पूजा करत असताना माझ्या संकल्पात चक्क गोमाता आपल्या दारात आली. खूप प्रसन्न वाटलं. हे स्वामींचे संकेत मला दिसत होते, सगळं शुभ शुभ मला समजत होतं, पण आता काय रिझल्ट लागेल हे काही कळत नव्हतं. शेवटी 48 तास पूर्ण झाले. त्या 48 तासात असंख्य स्वामींनी मला संकेत दिले आणि काही क्षणात माझ्या मुलाचा रिझल्ट लागला.
त्या दिवशी माझा मुलगा हा MPSC topper ठरला. ताई म्हणतात, जिथून तो पेपर देऊन आला तिथून त्याचं मन नाराज होतं, कारण कुठेतरी कठीण वाटणारी एक्झाम त्यांनी क्रॉस केली. हे खरं तर चित्र आमच्या डोळ्यासमोर कधी आलंच नव्हतं. पण त्या दिवशी तो रिझल्ट लागला, गुरुवारच्याच दिवशी त्याचा रिझल्ट होता आणि माझा मुलगा हा MPSC pass झाला. त्यानंतर तो आनंद, ते समाधान अगदी गगनात मावेनासे झाले. सगळ्यात पहिले आम्ही स्वामींच्या समोर नतमस्तक झालो. तेव्हा कळून चुकलं की तीन वेळा माझा मुलगा पोलीस परीक्षेमध्ये फेल झाला, कारण स्वामींचं स्वप्न आमच्यापेक्षा मोठं होतं. स्वामींना त्याला पोलीस नाही तर त्यापेक्षा खूप मोठं करायचं होतं. कदाचित ती एक्झाम त्याने पास केली असती तर आज तो पोलीस म्हणून असता, पण आज तो MPSC exam pass झाला आणि आज चांगल्या पदावर तो कार्यरत झाला. खरंच स्वामींचे चमत्कार मी असंख्य वेळा डोळ्यांनी बघितले, पण हा चमत्कार माझ्या आयुष्यातील आणि माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्वात मोठा ठरला. स्वामी आहेत हो, फक्त स्वामीच आहेत आणि स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंगावर रोमांच उभे करणारा, खरंच हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा आजचा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलमध्ये शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.